दिवाळीचं आगमन झालंय आणि सगळीकडे फराळाच्या तयारीची लगबग सुरू आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारा पातळ पोह्यांचा चिवडा. हा चिवडा फक्त चवीला नाही तर टिकावालाही जबरदस्त आहे. कित्येक दिवस कुरकुरीत राहील अशी खास टिप मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच आणखी स्वादिष्ट आणि घरगुती रेसिपीज मी घेऊन येते तुमच्यासाठी. चला तर मग पाहूया आजची खास रेसिपी, पातळ पोह्यांचा कुरकुरीत असा चिवडा. सर्वप्रथम आपण चिवड्यासाठी पातळ पोहे स्वच्छ करून घेणार आहोत. चांगल्या क्वालिटीचे पोहे निवडा, म्हणजे चिवडा खमंग आणि हलका बनेल. आज आपण एक किलो पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. पोहे निवडताना त्यामध्ये आलेले छोटे दगड, धान्याचे तुकडे किंवा काडी कचरा हाताने नीट वेगळे करून घ्या. मोठ्या चाळणीचा वापर करून किंवा मोठ्या परातीत पोहे पसरून निवडले तरी चालेल. हवे असल्यास तुपामध्ये पोहे हलकेसे झटकून देखील घेऊ शकता. हे बघा, ह्या एक किलो पोह्यामध्ये शंभर ते दीडशे ग्रॅम नुसता चुरा निघालेला आहे. यामुळे नेहमी पोहे कितीही चांगल्या क्वालिटीचे असले तरी एकदा चाळून नक्की घ्यायचे. यानंतर हे पोहे दोन ते तीन दिवस उन्हात छान असे वाळून घ्यायची वेळ असेल तर, यामुळे त्यातील ओलावा पूर्णपणे निघून जातो आणि चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहायला मदत होते. मी इथे पोहे दोन दिवस कडकडीत उन्हात वाळून घेतलेले आहेत. यामुळे त्यामध्ये काही ओलावा असेल तर तो निघून गेला असेल. ऊन गेल्यानंतर मी लगेच हे पोहे डब्यात भरून ठेवले, त्यामुळे ते ओले किंवा नरम झालेले नाहीत. आता हे पोहे अगदी छान कुरकुरीत आणि हलके झालेले आहेत. चिवडा बनवण्यासाठी अगदी परफेक्ट झाले. तर अजिबात वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. आता पोहे भाजून घेऊया. यासाठी मोठी आणि जाड बुडाची कोरडी कढई वापरा, म्हणजे पोहे समान प्रमाणात भाजले जातील आणि तळाला चिकटणार नाहीत. एका वेळी खूप सगळे पोहे टाकू नका, थोडे थोडे करून भाजा. यामुळे पोहे एकसारखे भाजले जातात आणि तुटत नाहीत. भाजताना नेहमी लो फ्लेमवरती भाजायचे, कारण हे पातळ पोहे आहेत. जास्त आचेवर भाजले तर लगेच त्याचा रंग बदलतो. सतत हलवत राहायचे. पोहे कधीच दुर्लक्षित करायचे नाही, नाहीतर लगेच ब्राऊन कलरचे होतात. या टप्प्यावर तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. आपण ते तेलाचा वापर पुढे करणारच आहोत. भाजलेले पोहे रंगाने बदलायला नकोत, फक्त कुरकुरीत झाले की पुरेसे आहेत. एक एका मी इथे एक बॅच पाव किलो पोह्याची घेतलेली आहे, म्हणजे चार बॅचेसमध्ये मी एक किलो पोहे छान असे दोन दोन मिनिटांसाठी भाजून घेतलेले आहे, तेलाचा वापर न करता. भाजून झाल्यावर पोहे एका मोठ्या ताटात किंवा परातीत पसरून ठेवा. हवे हवा खेळती राहावी असे ठेवायचे, म्हणजे उष्णतेमुळे वाफ अडकणार नाही आणि पोहे मऊ पडणार नाहीत. पोहे हातात घेतले असता कुरकुरीत आणि हलके वाटले की समजायचं आपले पोहे चिवडा बनवण्यासाठी अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत.
अशाच पद्धतीने मी उरलेल्या सर्व बॅचेस हे एक एक करून भाजून घेणार आहे. प्रत्येक बॅच लो फ्लेमवरती साधारण दोन दोन मिनिटाच्या अंतराने छान अशी कुरकुरीत भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यावर पोहे मोठ्या प्लेटमध्ये किंवा परातीत किंवा कापडावर देखील तुम्ही पसरून टाकू शकता, जेणेकरून उष्णता राहणार नाही आणि पोहे मऊ पडणार नाहीत. आता आपले सर्व पोहे तयार झालेले आहेत. चला मग पुढची प्रोसेस लगेच बघूया. छान असे कुरकुरीत पोहे झालेले आहेत. म्हणजे पोह्यासाठी म्हणजे चिवडा बनवण्यासाठी पातळ पोहे रेडी आहेत. आता चिवड्यासाठी एक खास ड्राय मसाला तयार करून घेऊया. यासाठी दोन चमचे सोप, दोन चमचे धने, इथे तुम्ही धन्याची किंवा जिऱ्याची पावडर देखील घेऊ शकता, दोन चमचे साखर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हवा असल्यास तुम्ही धने पावडर, जिरे पावडर किंवा सोपची पावडर देखील रेडीमेड असते ती वापरू शकता. सर्व घटक कच्चेच आहेत, यातला कोणताही पदार्थ भाजलेला नाही. हे सर्व एकत्र मिक्सरच्या जारमध्ये टाका आणि जाडसर किंवा मध्यम बारीक वाटून घ्या. खूप बारीक करायची गरज नाही, जाडसरपणातच खरी चव असते. बस आपला सुगंधी आणि चवदार असा ड्राय मसाला तयार आहे, जो चिवड्याला देईल एकदम झक्कास असा फ्लेवर. तर पुढची स्टेप आहे तेल आपल्याला मोजून घ्यायचंय. आता एक किलो पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी मी इथे पाव किलो तेलाचा वापर करणार आहे. हे प्रमाण अगदी योग्य आणि परफेक्ट बॅलन्समध्ये आहे. या प्रमाणात तेल वापरल्यास चिवडा कधीच तेलकट होत नाही आणि कमीही पडत नाही, अगदी बरोबर टेक्स्चर येतं. मी नेहमी ह्याच प्रमाणात चिवडा करते म्हणून नक्की सांगू शकते. ही पद्धत एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही फरक जाणवेल. आता कढईमध्ये तेल टाकूया. इथे मी पाव किलो तेल टाकलेलं आहे. या तेलात आपण सर्व घटक एका मागून एक तळून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यात मिरच्या टाका, वरून थोडंसं मीठ, यामुळे मिरचीची चव अजून छान लागते, तिखटपणा थोडा कमी होतो आणि अगदी कुरकुरीत होतात. मिरच्या आणि कढीपत्ता आधी धुवून पूर्णपणे वाळून घ्यायचा, कारण ओली मिरची तेलात टाकल्यास अंगावर उडू शकते. हीच बाब कढीपत्त्याला देखील लागू होते. यानंतर आपण शेंगदाणे तळणार आहोत. इथे पाव किलो शेंगदाणे मी छान असे साल तडे तडकेपर्यंत तळून घेणार आहे. हे प्रमाण एक किलो पातळ पोह्याच्या चिवड्यासाठी योग्य आहे. शेंगदाणे तळताना सतत हलवत राहायचं. आता पुढचं खोबरं तळून घ्यायचे. खोबऱ्याचे काप नेहमी पातळच करायचे, म्हणजे ते पटकन आणि समान प्रमाणात तळले जातात. खोबरं तळताना त्याचा रंग सोनेरी झाला की लगेच काढून घ्यायची. आता तेलात फोडणी तयार करून घेऊया. सर्वप्रथम दोन चमचे मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे. यानंतर धुवून वाळवलेला कढीपत्ता ॲड करायचा. कढीपत्ता कुरकुरीत झाला की त्यात थोडंसं हिंग टाकायचं आणि एक चमचा हळद टाकायची. जास्त हळद टाकायची नाही, नाहीतर चिवडा हा काळपट दिसू शकतो. फक्त हलकासा पिवळा रंग यावा एवढीच हळद पुरेशी आहे. आता ही फोडणी एकदम खमंग सुगंधी तयार झाली आहे. तयार केलेला मसाला देखील यामध्ये ॲड करूया. आता ही फोडणी अगदी तयार आहे पातळ पोह्यावर लगेच ॲड करण्यासाठी. इथे आपण जे अगोदर सुके खोबरं आणि शेंगदाणे तळून घेतले होते ते ॲड करायचे. सर्व मसाला रेडी आहे. आता हा आपल्याला पातळ पोह्यावर ॲड करून घ्यायचा आहे. पोहे आधी मोठ्या भांड्यात किंवा पात्रात पसरून ठेवायचे, म्हणजे मसाला नीट मिक्स होतो. फोडणी थोडी थंड झाल्यावरच पोह्यात टाकायची. गरम टाकली तर पोहे मऊ पडतात. फोडणीवरून थोडी थोडी घाला आणि हाताने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना तुकडे मोडणार नाहीत याची काळजी घ्या, म्हणजे हे पातळ पोहे आहेत, लगेच तुटतात. आणि थोडंसं थंड झाला तुम्ही हाताने मिक्स केला तरी चालेल. एकदम सगळी फोडणी न टाकता बॅच वाईज मिक्स केला तर फ्लेवर नीट बसतो. वरून थोडंसं चवीनुसार मीठ, मसाला किंवा साखर चेक करत ॲडजस्ट करू शकता. इच्छित असेल तर या टप्प्यावर थोडासा लिंबाचा रस किंवा साखर शिंपडा टेस्ट बॅलन्स होण्यासाठी. सर्व साहित्य एकत्र आल्यानंतर दोन मिनिटे झाकण लावून ठेवून द्यायचे, जेणेकरून मसाला सेट होतो. फक्त वाफ येता कामा नये, नाहीतर चिवडा मऊ पडतो. आता सांगते एक खास आणि महत्त्वाची टीप, ज्यामुळे तुमचा चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहील आणि टिकेल. यासाठी मी गॅसवर खाली एक जुना जाड बुडाचा तवा ठेवलेला आहे. त्यावर कढई ठेवून चिवडा हा गरम करणार आहोत. अगदी लो फ्लेमवरती ही प्रोसेस करायची आहे. हे करताना गॅस नेहमी लो फ्लेमच ठेवायचा आणि सतत चिवडा हा हलवत राहायचा आहे, अजिबात मोकळा सोडायचा नाही. अर्धा किलो चिवडा घेऊन मी तो दोन वेळा म्हणजे प्रत्येकी सुमारे दहा मिनिटाच्या अंतराने हलकेसे गरम करून घेणार आहे, अर्धा अर्धा किलो दोन बॅचेसमध्ये. या प्रक्रियेत चिवड्याला कोणतेही तेल किंवा पाणी लागत नाही, फक्त गरम तव्याच्या उष्णतेमुळे त्यातील ओलावा निघून जातो राहिलेला आणि चिवडा अधिक कुरकुरीत आणि दीर्घकाळ टिकणारा बनतो. हीच ती सर्वात उपयुक्त ट्रिक होती, ज्यामुळे चिवडा सादळत नाही, त्याची कुरकुरीत चव आणि टेक्स्चर तसंच टिकून राहतं. एकदा ही पद्धत नक्की वापरून बघा, तुम्हालाही फरक लगेच जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल आणि ही टिप जर आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच बनतो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चिवडा हा पूर्ण गार झाल्यावरच डब्यात भरा. थोडी उष्णता राहिली तर ओलावा येतो. एअरटाईट डबा किंवा जार वापरा. स्टील, काचेचा किंवा फूड ग्रेड प्लास्टिक वापरला तरी चालेल. ओलसर हात लावायचा नाही, डबा उघडताना कोरडे हातच वापरायचे. यामध्ये आपण हळद, हिंग यासारखे नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असल्या कारणाने याचा टिकाऊपणा अधिकच वाढतो. या पातळ पोह्यांच्या चिवड्यासाठी मी जी शेव वापरली आहे ती आपलीच रेसिपी आहे. जर तुम्हाला हवी असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देखील ॲड करते, नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.
ही सर्व साहित्याची लिस्ट आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तोपर्यंत कीप कुकिंग.